दर्यापूर नगराध्यक्षपदी सौ मंदाकिनी सुधाकर पाटील भारसाकडे यांचा दणदणीत विजय. साधेपणात साजरा झाला विजय जल्लोष. दर्यापूर नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत सौ मंदाकिनी सुधाकर पाटील भारसाकडे यांनी भरघोस मतांनी दणदणीत विजय मिळवला आहे. या विजयाच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस कार्यालय बनोसा येथे अत्यंत साध्या पद्धतीने कार्यकर्त्यांसह विजय जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी कोणतीही मिरवणूक काढण्यात आली नाही. तसेच कोणतीही घोषणाबाजी न करता शांत, शिस्तबद्ध आणि सरळ मार्गाने आनंद व्यक्त करण्यात आला. सामाजिक सलोखा आणि सौहार्द जपत हा विजय साजरा करण्यात आला. यामुळे नागरिकांमधूनही समाधान व्यक्त होत आहे. विजयानंतर दर्यापूर शहर व परिसरातील नागरिकांनी काँग्रेस कार्यालयात गर्दी करत सौ मंदाकिनी सुधाकर पाटील भारसाकडे यांना शुभेच्छा दिल्या. त्यांचा साधेपणा, नम्र स्वभाव आणि विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत अनेकांनी अभिनंदन केले. या प्रसंगी प्रतिक्रिया देताना सुधाकर पाटील भारसाकडे म्हणाले की, हा विजय माझा वैयक्तिक नसून दर्यापूरच्या जनतेचा विजय आहे. जनतेने माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे, तो विश्वास कायम ठेवण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. कोणताही भेदभाव न करता सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देत दर्यापूरच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे काम करणार आहे. हा विजय जनतेच्या विश्वासाचा कौल असून आगामी काळात दर्यापूर शहराच्या विकासासाठी भक्कम आणि पारदर्शक प्रशासन देण्याचा संकल्प या निमित्ताने व्यक्त करण्यात आला आहे.